आरक्षण आमच्या नाही कुणाच्या
हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं.
एक मराठा.
लाख मराठा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज ब्लॉग बनवायला खूप उशीर झालेला आहे, खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे. आणि हे बघा स्वराज कसा हसायला आहे. <laughs> उशीर म्हणजे याच्यामुळे झाला मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज दाढी कटिंग मस्त चप्पी केली आज. <laughs> दाढी कटिंग मस्त ओके मध्ये कार्यक्रम झाला आपला. इकडे साई, स्वराज, आबा
तालिया.
सगळे हाय करा.
हाय. हाय मुमा पतली का बोले बा.
कोणत्याही हालतमध्ये मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी आता सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. आणि हे बघा, हे मस्ताडले, इतकं मस्ताडले हे बघा, टेंगे टेंगे कोणतं मोये मोये.
मोये मोये कांदा पोहे.
सगळे मस्त आहे तिथे बघायचे. तरी अजून कोण नाही, रुदू नाही, ज्ञानी नाही, हिंदवी नाही,
हिंदी नाही, हिंदी गेले
बाकी सगळे. हे बघा आपला एडिटिंग झालेला व्हिडिओ बघा.
आपली कोंबडी दाखवा.
हे बघा एडिटिंग झालेला व्हिडिओ आपला, प्रोसेस चालू आहे त्याची. आणि ह्या व्हिडिओला पण पूर्ण बघा. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो मी कोंबडी आमची कोंडलेली अंडं द्यायला, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा आमची कोंबडी आता इथं अंडं द्यायला याच्यामध्ये आलेली आहे डालीमध्ये. ही प्लास्टिकची डाल आम्ही अशी घेतलेली आहे. आता इथं हिला कोंडून बराच वेळ झालेला आहे, अजून काही हिनं अंडं दिलेलं नाही. कधी देते काय माहीत बिचारी. हे बघा नुसतं कुक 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 करायली. ही कोंबडी जशी कुकू करायली तसं ह्यो शिजाडल्यावाणी करायला. हा बघा, आहे का? काय नाव आहे रे तुझं?
सोर्या.
सोर्या? नीट सांग.
सोर्या.
पप्पाचं?
ईशा.
विशालराव.
ईशाला.
आडनाव?
जगताप.
हे बघा, हे माझा माझा पचपच करायला. हे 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 हे. आता तू सांग तुझं नाव पूर्ण.
साई पंकजराव देशमुख.
राहणार?
मंठा.
तालुका?
जी मंठा.
जिल्हा?
जालना.
या बघा, या आमचा आबा. तुझं नाव सांग रे.
तानाजी पंकजराव देशमुख.
पुढं?
जिल्हा?
राहणार मंठा, तालुका मंठा, जिल्हा जालना.
ओके. हे बघा आमची गावरान अंडी. हे बघा आमची गावरान अंडी.
जपा आमची दिदी जेवण.
किती आहेत? 12, 13, 14 अंडी. कोणाला लागत असतील तर संपर्क करा आमच्या मोबाईलवर, आम्ही तुम्हाला अंडे देऊ.
आज रविवार असल्यामुळं हे असे नाटक करायलेत, नाही तर उद्यापासून यायची आता शाळा सुरू होणार आहे.
उद्या मी सुट्टी आहे मला.
उद्या सुट्टी आहे, बकरीद बकरीद.
माझ्या मी उद्या साला चालू होणार आहे.
उद्या काय? उद्या पण बकरी ईद आहे, बकरी ईद, बकरी ईद. मटण गिटन खायचं का नाही?
नाही नाही.
आम्ही मटण खात नाही.
आम्ही मटण खात नाही बिलकुल.
आपण कोण आहे?
मराठा.
आपण कोण आहे?
मराठा लाख मराठा आहे.
मराठा.
मराठा. आरक्षण आमच्या
हक्काचं
हक्काचं नाही
नाही कुणाच्या
नाही कुणाच्या बापाचं.
कोणा बापाचं.
बापाचं. एक मराठा
लाख मराठा.
लाख मराठा.
तू इथे. अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
नाही.
एक मराठा,
लाख मराठा.
लाख मराठा.
एक कोटी मराठा, एक मराठा.
एक कोटी मराठा.
एक कोटी मराठा.
मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
त्या हक्काचं नाही कोणा बापाचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा पिक्चर कोणाकोणाला बघायचा?
मला मला मी.
मला बी.
अजून तुला?
मला बघायचं बिलकुल.
बिलकुल. मनोज दादा जरांगे पाटील यांचा चित्रपट अर्जुन आपल्याला बघायचा म्हणजे बघायचा.
बघायचं.
तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही पण बघून घ्या म्हणा, सगळे म्हणा.
तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही पण बघून घ्या.
बघितलं नसेल तर तुम्ही बघून घ्या.
आम्ही पण बघणार आहोत.
आम्ही पण बघणार आहोत.
बघणार आहोत.
हां, आता तू सांग, तू कितीला आहे?
दहावीला.
कितीला आहे तू?
पहिला.
पहिलीला. तू?
पाचवीला.
तू?
नववीला.
नववीला. अरे लाईट गेली, लाईट गेली. आता कॅम्प्युटर
बंद.
कॅम्प्युटर बी बंद होईल ना आता. कधी येते काय माहीत लाईट आता.
आली आली आली, ती गेली गेली गेली.
नाही आणि नाही. हे बघा आमचे साईबाबा. ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम
सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
की जय.
जय.
आणि हे मोये मोये कांदा पोहे, हो मोये मोये कांदा पोहे.
यो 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 बा, हे बघा यो.
तुला खेळायला काय आवडते?
गाली.
कोणती गाडी?
कार गाली.
तुला?
सायकल.
तुला?
सायकल.
हे बघा गाय आली आमच्या दारात. ए गायला एक चपाती आण.
हिचा काय?
मित्रांनो, अशी गाय आली आमच्या दारात आणि गाय दारात आल्यावर तिला काहीतरी खाऊ घातल्याशिवाय असं वापस धाडू नका. गोमाता आपली माता आहे. ती दारात आल्यावर तिला काहीतरी खायला द्या किंवा पाणी तरी तिला प्यायला द्या.
आपल्या कोंबड्या दाखवू चला.
कोंबड्या कालच दाखिलं ना. हे बघा गायीनं आता एक चपाती खाल्ली
तिकडे गेलेले खायला गेलेले.
कालच दाखल.
आणि आता खाल्ल्याच्या नंतर ती जाती बरोबर.
पहा, निघली आता हळूहळू निघली, गेली, बाय बाय. आता आता पुन्हा म्हण, म्हण, म्हण ना.
मित्रांनो, स्वागत आहे आपलं.
तू म्हण, तू म्हण.
युट्यूबला सबस्क्राईब करा.
तू म्हण. स्वराज.
बेल आयकॉनला
आता काय म्हणलं?
बेल आयकॉनला क्लिक करा.
काहीतरी म्हणू लागलं ते. व्हिडिओ सुरू व्हायच्या अगोदरच बोलू लागलं ते. आता व्हिडिओ सुरू झाला, म्हण ना.
काय का म्हणलो तुम्ही? इंस्टाला सांगत युट्यूबला सपोर्ट करा, धन्यवाद.
कोणीकडे कोणीकडे भटकायले ते, काही भटकायले. अभ्यास करायचा का नाही?
करायचा.
कवा?
आता.
नाही?
नाही करायचा.
फटके खायचे का?
नाही.
नाही?
नाही.
मग काय खायचं? गुलाबजामुन?
हो.
बर. हे बघा मित्रांनो, अशी आमची कट्टी आहेत. <laughs> कोण आहेत रे? पोट्टे पोट्टे पोट्टे.
टेंगे. टेंगे टेंगे.
आणि अभ्यास टेंगे टेंगे अभ्यास.
अभ्यासला उद्या.
सुट्टी सुट्टी, 2 दिवस सुट्टी.
परवा छडी आहे तुला.
परवा दिवशी कोणाला?
हे बघा, आमच्या कोंबडीनं अंडे दिलं.
अरे थांब थांब, अंडे दिले, थांब थांब. कोंबडीनं अंडे दिले, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, आमच्या कोंबडीनं अंडे दिले. आहा, अंडे का फंडा ये नहीं यारो. हे बघा, आता जाती ही कोंबडी. ही आमची कोंबड्यामधली पहिली कोंबडी आहे, एक नंबरची कोंबडी. आणि तिने दिलं अंड. इकडं हे बघा अंड. आहा.
आमची कोंबडी बघा.
हे बघा आमचं अंड.
ते पहा, त्यानं आमची कोंबडी धरली.
आमची कोंबडी बघा एकदा कशी बघते.
थांब थांब, पहिले अंड दाखवते. हां, आता दिसलं.
मस्त मोठं अंड आहे.
हे बघा, हे आमचं अंड किती मोठं आहे. गावरान, प्युअर गावरान कोंबडीचं अंड आहे. तुम्हाला लागत असेल तर संपर्क साधा आमच्याशी, आम्ही तुम्हाला देऊ. आणि हे बघा ही कोंबडी, ए टेंगे. हे बघा ही कोंबडी आमची सगळ्यात पहिली कोंबडी, सगळ्यात पहिली कोंबडी आहे आमची ही. आणि या कोंबडीच्या नंतर मग आम्ही दुसऱ्या कोंबड्या घेतलेल्या आहेत. आहे की नाही स्वराज?
हो.
या कोंबडीचं नाव काय?
कोणतं आहे?
काय रे?
भुरी भुरी.
पुरी नाही, दुसरंच आहे काहीतरी.
लल्ली.
लंगडी, लंगडी.
लंगडी.
लंगडी. या कोंबडीला मांजरीनं धरलं होतं, तेव्हापासून हिचं नाव पडलेलं आहे लंगडी. हिचं नाव लंगडी आहे. आणि ही सगळ्यात पहिली कोंबडी आमची. एक कोंबडीचं नाव मैनाबाई आहे. पुन्हा दुसरीचं काय?
भुरी.
भुरी.
एक आहे.
पुन्हा काय?
लाल कोंबडा आहे.
हां, एकच कोंबडा आहे आमच्याकडं.
पिवळी.
काळी.
हां.
पांढरी.
दोन पटाड्या.
दोन पटाड्या, काळी एक
हां.
मेंढरी.
चला, आता या अंड्याला ठेवू इथं. हे अंड इथं.
सोनपरी,
आता किती झाले? 12, 13, 14, नाही, हे 12, 13, 14, 15. 15 अंडे आहेत मित्रांनो. एक अंडा आमच्याकडं 15 रुपयाला विकते आणि हे आमचे 15 अंडे. तर किती पैसे व्हायलेत आता?
10. आता माझं तोंड
हं? 15 अंड्याचे किती पैसे व्हायलेत?
9.
10 अंड्याचे 150 आणि ती 75, 225 रुपये. 225 रुपये घेऊन या आणि 15 अंडे घेऊन जा. ही आमची कोंबडी. ए कोंबडी, ए कोंबडी.
हे बघा.
आम्हाला भरपूर कोंबड्या करायच्या आहेत मित्रांनो. जवळपास आम्हाला 400 ते 500 कोंबड्या करायच्या आहेत आणि नंतर विकायच्या आहेत. पण तोपर्यंत आम्हाला अंडे विकायचे आहेत. आणि आता आम्हाला पावसाळा सुरू आहे म्हणून आता आम्हाला पिल्ले तयार करायची जास्तीत
आता सध्या
हाव हाव आम्हाला
जास्त. तसं तर आम्ही मशीन, आमच्याकडे मशीन पण आहे आणि आम्ही स्वतः घरी मशीन तयार करू शकतो.
आहे. तू बघा बाईचा फडा.
पण आता सध्या आम्ही मशीन यूज करत नाही, कारण लाईट ये जाय करते आणि त्याला लागते बॅटरी. बॅटरी जर असेल तर मग आपल्याला मशीन लावायला पुरती.
पिल्ले म्हणतात पुन्हा पिल्ले पिल्ले म्हणते.
आणि मशीनमध्ये पण 21 दिवसात पिल्ले बाहेर येतात आणि कोंबडी बसवली तरी पण 21 दिवसात पिल्ले बाहेर येतात.
दुसरा पकडला.
तर माझं म्हणणं आहे, आता लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपण कोंबड्याच खूड झाल्यावर बसवायच्या आणि पिल्ले काढायचे.
हाव मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूबला पाहिजे.
किती वेळ स्वागत तू? दुसरं काय येतं का? टेंगे टेंगे ते सोडून.
एक दोन येत नाही.
हां, एक दोन येतात का?
येते.
म्हणे एक.
एक दोन तीन.
10, 15, 20, 25, 30, 40.
अडकली गाडी.
<laughs>
देत सोडून दिला. पप्पा बेकाले.
हां, पप्पा लय बेकारी काय करते, खातेत का तुला?
नाही माल देत.
किती मारतो?
1000.
1000?
1000चा.
<laughs> 1000 मारतो. चापटा का लाता का बुक्की आहे का काय?
लाता बुक्क्या चाकटा तिने.
ओ ओ ओ
आता सोडतो का तिला? खायचं ना काहीतरी, खाऊ दे ना तिला.
चल.
तहान लागली असन, कवाची कोंडलेली ती. 2 घंटे झाली. किती घंटे झाली?
तिने दिलं.
तिने दिलं का?
दिलं.
कुठे आणलं का?
हप्पा निघली.
कोणतं आहे तिचं अंड?
थांबा बाय.
दुसऱ्या बी कोंबडीनं, म्हणजे आज किती कोंबड्यानं अंडे दिले आपले?
5.
पांढरी, पिवळी, पिवळीन दिलं ना?
पिवळी, पिवळी नाही.
दिलं.
पांढरी, पिवळी, लंगडी,
लंगडी आणि ती एक
अंगली. 4.
भुरी,
भुरी आणि ती एक.
4 कोंबडे ना.
ते पाच कोंबड्यानं अंडे दिले आमच्या आज.
हाव
पाच.
ह्या पा.
5 दिला अंडे.
आमच्याकडं 8 कोंबड्या आहेत, त्याच्यातले 5 कोंबड्यानं अंडे दिले. आणि त्याचं कारण काय माहिती आहे का?
कोंबडा देत ना आमचा कोंबडा. हे
हे बघा, हे एक अंडं आलेलं आहे. त्याचं कारण काय माहिती आहे का? फ्री रेंज कोंबड्या जर आपण गावरान सोडल्या तर अंडे भरपूर मिळतात आपल्याला आणि कोंडून जर ठेवल्या तर अंडे मिळत नाहीत, कारण की त्याला तेवढं खायला मिळत नाही आणि जे आपण स्टॅटर देतो त्याला खायला, त्याच्यावर त्याचं पोट भरत नसतं. त्याचं पोट, गावरान कोंबड्याचं जे पोट आहे ते बाहेर ते चरल्यावर त्याचं पोट भरते. म्हणजे बाहेरचे जे खातात, उकांड्यावरचं म्हणा, गवत म्हणा, हराळी, जास्त हराळी खातात.
हा.
हे असे गवत, काही दाणा, काही किडे मकोडे जे काय असेल ते, ते जर खाल्ले तर कोंबड्या बरोबर अंडे देतात, बरोबर खूड होतात. त्याच्यानंतर त्याला बसवलं तर पिल्ले पण काढतात.
ते गंध निघले.
थांबा, मला एकदा याला सेव्ह करू द्या. हे सेव्ह करायचं राहिलेलं आहे, याला कॅन्सल करायचं राहिलेलं आहे.
शो म्हणजे शो.
ही जर फाईल आपण सेव्ह करून नाही ठेवली तर हे आपलं पुन्हा जसं तसं होईल. Control S, control S, save झालेली आहे. आता लाईट गेली तरी बी काय हरकत नाही. म्हणजे लाईट गेलेली कवाची, पण UPS ह्या मशीनवरती चालू होतं. 15 मिनिट, 15 मिनिट UPSवर चालू राहते ते. हे बघा, आता टक टक चालू आहे आणि आपली फाईल सेव्ह झालेली आहे, म्हणजे आपल्याला एडिट करायची परत गरज पडणार नाही. त्यामुळे आता टेन्शन नाही. तर आजचा हा ब्लॉग मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
दिदे.
बाकी आता काय, आपल्याला आता लाईट पण गेलेली. व्हिडिओ आता हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.
बाय. हाय.
हाय कुठं रे? बाय.
बाय मुम्मा पतली क्या.
<laughs>